नमस्कार, Dipika's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज पंचामृत कसं बनवायचं ते बघूया. एका बाउलमध्ये मी 1 कप दूध घेतलं आहे, त्यामध्ये 3 चमचे दही घालून घेते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तूप घालते, अर्धा चमचा मध आणि 3 चमचे साखर घालून घेते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं हे पंचामृत तयार आहे. आता याला पंचामृत का म्हणतात, कारण हे 5 पदार्थांपासून आपण बनवतो म्हणून याला पंचामृत म्हणतात.